नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्यासोबत पोपट खोसे पर्यावरण तज्ज्ञ आहेत. तर झाडांमधली जी आपण जी डोली बघतोय त्याबद्दल आपल्याला ते माहिती सांगतील.
हे असे 100, 150, 200 वर्षाचे जे वृक्ष आहेत त्यांना अशा झाडाला डोले पडतात आणि त्याच्या मधमाशा जात आहेत. इथं मधमाशाने त्यांचं पोळं केलं आणि ते संरक्षित आहे, ना कोणाला हात घालता येत ना काढता येत म्हणून. आणि ह्या मधमाशांचा उपयोग परागीभवनासाठी होतो. इतक्या सुंदर ठिकाणी त्यांनी हे जे त्यांचं पोळं केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या पोळ्याचा उपयोग लोकांनी बाहेर असं तर काढून घेतला असता, परंतु निसर्गाचा समतोल राहण्यासाठी आणि परागीभवनासाठी अशा सुरक्षित ठिकाणी ते मधमाशाचं बसलेले आहेत. आता दुसरी डोली पाहू.
हां.
आपण हे वर झाडाला पडलेली डोली पाहतोय. सगळ्याच पक्ष्यांना स्वतःचं घर बांधायचं नैसर्गिक ज्ञान नाही. बऱ्याच पक्ष्यांना जसं की पोपट, पिंगळा आणि त्याचप्रमाणे साळुंकी यांना अशा झाडाच्या डोलीत अंडे घालून, त्याचप्रमाणे राखी धनेश अशाच डोलीत अंडे घालून पिलांना जन्म देतो. आणि म्हणून हे जुने वृक्ष सगळे तुटल्यामुळं या पक्ष्यांना स्वतःचं घर करायला कुठेही जागा राहिलेली नाही. म्हणून पक्ष्याच्या जाती रोडावत गेल्या आणि त्याचा परिणाम पिकावरील कीड वेचण्यासाठी जे होतो, रानातले उंदरं पिंगळा खात होतो, घुबड खाते, आणि म्हणून जे ते कीड नियंत्रणाचं कंट्रोलिंग होत होतं त्याच्यासाठी ह्या पक्ष्यांची गरज आहे. परंतु आता हे झाडच असे नष्ट होत चालले आहेत, म्हणून कृत्रिम घरटी करावे लागतील आणि पक्ष्याचा समतोल राखावा लागेल. आणि म्हणून त्यासाठी जसं सिमेंटची घरं गावात झाली आणि वाडे पडले, त्यामुळं चिमण्यांना घर करायला कुठेही जागा राहिलेली नाही आणि त्यामुळं पिकावरची कीड वाढते. सगळेच पक्षी काही शाकाहारी नाहीत, बरेच पक्षी असे आहेत ते मिश्राहारी आहेत काही आणि काही मांसाहारी आहेत. मांसाहारी पक्षाला झाडावरची कीड वेचूनच, पिकावरची कीड वेचूनच जगावं लागतं. म्हणून या अशा घरट्यांची जास्तीत जास्त आवश्यकता आहे. आणि इथं आमचे जे सर आहेत, राऊत सर, देवीदास राऊत सर यांनी आपल्या जुने कुठेही झाडं तोडू दिली नाहीत, नवीन अशाच झाडांची लागवड केली. त्यामुळं मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. आणि त्यांनी जैवविविधता वाचवण्यासाठी पाला पाचोळा न कुठेही उकरता आणि गोंदण, त्याचप्रमाणे भोकर, अनेक प्रकारची वजगा ह्यासारखी झाडं त्यांनी सांभाळली, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.